नमस्ते, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, इथं 2-4 बोऱ्या घेतलेल्या आहेत आणि तुमच्याकडे जर बोऱ्या नसते, 2 बटाटे असले तरी चिकार होतात, 2च बटाटे घ्यायचे. इथं मी मोठे बटाटे नव्हते म्हणून हे 2-4 बोऱ्यांची सालं काढून घेतलेली आहे बघा. आणि आता आपण ह्या बोऱ्या अगदी किसून घेऊया बघा, किसणीने अगदी मस्तपैकी किसून घेऊया, कारण की माझ्याकडे मोठे बटाटे नव्हते म्हणून मी हे 4-1 बोऱ्या घेतल्यात. मोठे जर बटाटे असले तर 2च घ्या. असे मस्तपैकी किसून घ्यायच्यात बघा. आज आपल्याला अगदी तुम्ही कधी न केलेला असा हा नाश्ता बनवायचा आहे. हा नाश्ता एवढा सुंदर आहे, अगदी प्रोटीन म्हणतात ना असा हा नाश्ता आहे आणि मुलांसाठी तर खूपच छान आहे. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण हे चारही बोऱ्या किसून घ्यायच्यात बरं का. चला मग संपूर्ण आपण ह्या किसून घेऊया. हे बघा, आता संपूर्ण किसून तर झालेलं आहे आपल्या. आता मी या किसणीची या पूर्ण काढून घेते बघा. आणि इथं मी एका वाटीत पाणी घेतलं आहे. आता आपल्याला त्याला ह्या पाण्यात टाकायचं आहे. म्हणजे कसं आहे, बटाट्याला काळपटपणा वगैरे किसाला येत नाही म्हणून त्याला पाण्यात टाकून घ्यायचं आहे. चला तोपर्यंत आपण दुसरी प्रोसेस करूया. इथे एक गव्हाचं पीठ घेतलं आहे, 2च चपात्यांचं घेतलेलं आहे. त्यातलं काही पीठ आपण बाजूला काढून ठेवूया, 1-1.5 चमचा बाजूला ठेवूया बघा. आणि आता हे पीठ एवढंच मी मळून घेणार आहे. चला मग आता हे पीठ तर आपल्याला मळायचे. याच्यात टाकायचे अगदी थोडंसं पीठ, मीठ आणि 1 चमचा हावरी तीळ बरं का. हावरी तीळ टाकीत जा, खूप छान असतं थंडीमुळे, मुलांनाही मोठ्यांसाठी बी. चला आता पीठ अगदी घट्ट असा चपातीला गोळा लागतो तशा पद्धतीने आपण हे गोळा मळून घेऊया बघा. अगदी छान पद्धतीने आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे बघा. आणि अगदी सोपी रेसिपी ही, अगदी झटपट उरकणारी, काही टाईम लागत नाही याला. मी अगदी चांगल्या मस्त पद्धतीने हो का आता थोडंसं हाताला तेल लावून हा गोळा मी मस्त मळून घेते आणि आपल्याला तो साईडला ठेवायचा आहे मळून. हे बघा, थोडंसं तेल घेतले आणि आता हा गोळा थोडासा मळून घेणार आहे बरं का. अशा पद्धतीने आपल्याला अगदी मस्त असा गोळा हा मळून घ्यायचा आहे, कारण की त्याच्यात हावरी तीळ बी आहे ना, आणि खूपच म्हणजे खायला अगदी पौष्टिक हेल्दी असे. चला छान गोळा झालेला आहे बघा.
आता हा आपण साईडला ठेवून घेऊया, तोपर्यंत दुसरी प्रोसेस करूया. चला आता हा किस आपण मगाशी पाण्यात टाकला होता. अगदी 2-3 पाण्याने अगदी धुवायचा आहे बरं का, स्वच्छ असा. हे बघा अगदी स्वच्छ असा पिळून घेणार आहे घट्ट आणि पूर्ण हे धुवून घेणार आहे. स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला हा धुवून घ्यायचा आहे बघा 2-4 पाण्याने. आणि मी 2-4 पाण्याने धुणार आहे बरं का. आता पुन्हा एकदा आपण याच्यात पाणी टाकूया. आधी 2 वेळा धुतला आहे आणि पुन्हाही पाणी टाकून घेऊया. बघा अगदी स्वच्छ असा दिसतोय. आणि पुन्हा आपण आता घट्ट असा पिळून घेऊया एकदम. पाण्याचा अंश त्याच्यात ठेवायचा नाही आहे आपल्याला बरं का. हे बघा अशा पद्धतीने पिळून घ्यायचा. रायल्याला बी चांगला घट्ट असा पिळून घेऊया आपण. चला संपूर्ण किस्त झाला आहे आपला. आता त्याच्यात आपल्याला काय करायचे, त्याच्यात टाकायची थोडीशी कोथिंबीर आपल्याला, हो का, थोडीशी जास्तच आहे कोथिंबीर बी आपल्या आवडीनुसार करा. आणि कसं आहे, इथं मी 2च माणसासाठी नाश्ता करणार आहे आणि तुम्हाला जर तसं वाटलं तर जास्त माणसासाठी की तुम्ही जास्त बटाटे घेऊ शकता, पिठाचं प्रमाणही वाढवू शकता. इथं थोडंसं मीठ टाकलं आहे. आता हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे बघा, पूर्ण मिक्स करायचे हे, कारण की पुन्हा त्या मिठाचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे बरं का. आता हे पूर्ण मिक्स करून मी 5-1 मिनटं हे झाकून ठेवणार आहे आणि 5 मिनटांनी पुन्हा पाहायचं आहे आपल्याला आणि पुन्हा ते व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे बघा. पुन्हा थोडंसं खराब पाणी निघणार त्याच्यात, मिठाचं कोथिंबिरीचं. पाहू शकताय हो का, पाणी तर तुमच्या समोरच निघाले बघा किती पाणी निघाले. आता हे पाणी आपल्याला ओतून द्यायचे बरं का, एकदम खराब पाणी निघाले. चला आता इथे नकळत मीठ टाकूया आपण, कारण की त्याला मिठाचा थोडासा खारटपणा आहे. काही मीठ आपण पिळून हे केलं आहे त्याच्यामुळे नकळत टाकलं. इथे एक मिरची एकदम बारीक कट करून घेतली, कारण की जास्त का नाही घालणार, कारण की हे मुलांना खायचे. इथं थोडंसं चिली फ्लेक्स टाकूया आपण आणि थोडीशी अगदी चिमूटभर मिरी पावडर, जास्त बी नाही. आणि मिरी पावडरनी चव खरंच खूप अप्रतिम लागते बघा. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया आणि साईडला ठेवूया आपण. चला आता पुढची प्रोसेस करूया. इथं हा गोळा घेतलेला, याला थोडंसं तेल लावून पुन्हा आपण मळणार आहे बरं का.
अगदी थोडंसंच तेल घ्यायचे लावून बघा आणि असं मस्तपैकी मळून घ्यायचे. आता त्याचे करायचे तर आपल्याला दोन भाग बघा, अशी मस्तपैकी दोन, कारण की आपल्याला त्याच्या अगदी दोनच चपात्या करायच्यात बरं का. हे बघा, असं म्हणतात ना, मी आता हे चाडं करून ठेवते. पहिल्यांदा अशी चाडी करून ठेवायची बघा, मस्तपैकी अशी दोन्ही चाडी मी करून घेतलेली आहेत. चला आता आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची, कारण की आपण जशी चपातीला घड्या मारून लाटतो तशी लाटायची नाही बरं का. आता आपल्याला ही डायरेक्ट चपाती लाटायची. मी काय तुम्हाला एवढी दाखवणार नाही, कारण की चपात्या ह्या सगळ्यांनाच लाटता येतात. हो का. आता मी इथं दोन्ही चपात्या तयार करून घेतल्यात. आता याचा निम्मा भाग दोन भाग करायचे बघा आपल्याला दोन चपात्यांसाठी, आणि हे याच्यावर टाकून द्यायचे बरं का आपल्याला. अगदी व्यवस्थित पांगवायचे आपल्याला बघा, असं मस्तपैकी पांगून घ्यायचे. आणि साईडला एवढं पांगवायचं नाही, कारण की साईडची बाजू आपल्याला लागते बरं का चिकटवायला. इकडून बी सोडायचं दोन्ही साईडनी, जास्त भरायचं नाही, कारण की ते आपल्याला होलं बंद करायच्यात. हे बघा, आता आपण याची असं गोल गोल करून मस्तपैकी रोल तयार करून घेऊया. अगदी दाबून रोल करायचा आहे बरं का. आणि चपाती ही जास्त बी पातळ लाटायची नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा रोल करून घ्यायचा आहे बघा. हे बघा, अगदी छान रोल झाला आहे तयार. आता ही तोंड अशी दुमडायची आतमध्ये, दोन्ही साईडचे तोंड आपल्याला दुमडून घ्यायच्यात बरं का. अशा पद्धतीने आपण दोन्ही रोल आता तयार करून घेणार आहे बघा. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि पुढे व्हिडिओ बंद करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला समजेल. चला आता याचं बी तोंड आपण हे करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी दोन्ही तोंड दुमडून घेऊन ठेवल्यात. आणि आता हे रोल आपल्याला ह्या चाळणीला तेल लावायचं आहे बरं का. तुम्ही ताटावर ठेवलं तरी काय प्रॉब्लेम नाही, चाळणीतही ठेवलं काही प्रॉब्लेम नाही.
पण माझी चाळण ही कढईत अगदी परफेक्ट बसती, त्याच्यामुळं मी चाळणीतच ठेवणार आहे. पहा, असे हे रोल याच्यात मी ठेवून देणार आहे आणि अगदी चिकटत नाही काय नाही, सहज निघतात बरं का. दोन्ही रोल त्याच्यात मी ठेवून दिलेले. चला आता इकडं कढईत पाणी बी तापलं आहे आणि आता हे ठेवून देऊ झाकण. अगदी 5 मिनटं आपल्याला त्याची वाफ काढून घ्यायची. 5 मिनटं झाले, छान वाफ निघालेली आहे बघा. चला आता हे खाली काढून घेऊया का, मस्त थंड झालेत. आता पुढची प्रोसेस करूया. तुम्हाला म्हणलं होतं ना ह्या पिठाचं काय करायचं आहे. ह्या पिठात आपण थोडं थोडं पाणी टाकायचं आहे बघा. कोथिंबीर बी टाकली आणि आता त्याची करायची स्लरी. असा मस्त घोळ तयार करायचा आहे बघा. स्लरी करायची आपल्याला. पूर्ण मिक्स करून घ्यायची की एकही गुठळी राहिली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ते पूर्ण हलवून घ्यायचे बघा. अगदी छान मस्तपैकी स्लरी एवढी या 2 रोलसाठी एवढी चिकार झाली. आता ही कशासाठी केली पुढं तुम्ही पाहतानाच. याच्यात टाकूया थोडीशी चिली फ्लेक्स. हे बघा, अगदी दिसतं बी छान, मस्त कलर येतो. तीसुद्धा मी त्याच्यात टाकून घेतली. चला आता तयारच झालेली आहे. आता आपण हे कापून घेऊया कट करून. रोल बी सहज कट होतात बघा, अगदी मस्त असे कट झालेले आहेत. दुसरे बी कट करून घेऊन आपण आता याच्यात बुडूया बघा. आणि असं आपल्याला ही वरून स्लरी लावून घ्यायची याच्यात बरं का. याच्यात लावून पुन्हा आपल्याला हे बघा अशा पद्धतीने अगदी छान दिसतं. आणि आता आपल्याला इकडे तेलात सोडून द्यायचे. तेलही तापलं आहे आपलं, हे बघा. आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची बरं का, बारीक ठेवायची नाही आहे. म्हणजे काय टाईम लागत नाही आणि तेलही पेत नाही आणि खरंच तेलकट वगैरे अजिबात होत नाही बघा. खूप छान आणि त्याला तेल बी एवढं लागत नाही आहे. अगदी मस्त जसे परततीन तसे त्याला रंग येत चलन बघा. आता कलर बी खूप छान येतो मैत्रिणींनो. आणि खूप हा नाश्ता खूप भारी, अगदी अप्रतिम आणि मुलं तर खरंच आवडीने खातीन असा हा नाश्ता होतो. पहा किती सुंदर कलर आला याला. चला आता रोल तर झालेले आहे, आपण काढून घेऊया. संपूर्ण रोल मी एका ताटात हे काढून घेते बघा.
आणि चवही खूप अप्रतिम लागते. आणि खरं सांगू का, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठून बोलता हेही मला सांगा. बघा मस्तपैकी करकर आवाज येतोय, पण तुम्हाला काय येणार नाही येतो. आणि इथे बघा ह्या चटणी, कोणतीही चटणी घ्या त्याच्याबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता, एवढी अप्रतिम लागते. चला आता एक रोल मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी सहज कट होणारा हा रोल, आत वरून कुरकुरीत आतमध्ये नरम असा हा रोल आहे. का किती छान दिसतोय, वाटतोय ना छान. आणि ही चटणी खूपच छान, अप्रतिम चव अशी ही चटणीला बी आहे. पहा बरं. चला मग बाय.